अर्धापूर नगरपंचायतीला उर्दूमधून नाव द्यावे या मागणीसाठी सभागृहात खडाजंगी नगरपंचायती मासिक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राष्ट्रवादीचे नगरसेवक शेख जाकीर यांनी नगरपंचायतीला उर्दूमधून नाव द्यावे अशी मागणी केली होती. उर्दू नावावरून राष्ट्रवादीचे नगरसेवक व सत्ताधारी नगरसेवकांमध्ये खडाजंगी झाली आहे. भविष्यात उर्दू नावावरून अर्धापूर शहरात राजकीय वातावरण तापणार अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रशासन काय भूमिका घेते याकडे राजकीय मंडळी सह जनतेचे लक्ष लागले आहे.
त्यांनी म्हणले की नगर परिषद बघून घ्यावं, त्याचं पत्र माझ्याकडे अवेलेबल आहे. नंतर सुप्रीम कोर्टानं जजमेंट पास केलं साहेब. नंतर अध्यक्ष साहेब, तुम्ही माझे जसं म्हणू शकता नंतर बरं का, आता थोडं मला बोलू दे. 15 एप्रिल 2025ला सर्वोच्च न्यायालयाने, भारताचे सर्वोच्च न्यायालय, कळतं सुप्रीम कोर्ट बाबूराव?
हाँ, सब.
हा, सर्वोच्च न्यायालयाने हा, बोलो बोलो.
तुम्हारा होने के बाद मैं भी बोलूँ.
न्यायालयाने सांगितलेले उर्दू नाव टाकू शकता. आता हे सन्मान सदस्य म्हणतात की वादग्रस्त आहे. आता कोणतं वाद? सर्वोच्च न्यायालय वादग्रस्त आहे? हे ऐका, थांबा.
जाकीर भाई, तसं नाही.
माझी
तुम्ही काही बोलून रेटायचं नाही.
ऐका, थांबा.
वादग्रस्त काय बोलून रेटायचं
तुम्ही बोला तर मला बोलू द्या. तुम्ही बोला तर मला बोलू द्या.
वादग्रस्त नाही, वादग्रस्त असा विषय उर्दू विषय वादग्रस्त बोललो का मी?
अहो, तुम्ही बोला, मला बोलू द्या, दोघांपैकी एका. तुम्ही बोला किंवा मला बोलू द्या.
उर्दू विषय वादग्रस्त बोललो काय सांगा तुम्ही?
अरे ठीक आहे, तू आता काय बोलतो?
तुम्ही जसं आम्हाला विचारायला सांगा.
हे वादग्रस्त आहे. मी मुद्दा माझा मुद्दा वादग्रस्त आहे.
उर्दू विषय. वादग्रस्त बोललो विषय.
तुम्ही म्हणले का आता वादग्रस्त आहे म्हणून मुद्दा?
वादग्रस्त असा कोणताही विषय होऊ नये.
अहो, बोलता येत नाही तर बोलायचं नाही. कायदा पुढे तुम्ही नाही, मी बी नाही. सर्वोच्च न्यायालयाला तुम्ही मोठं लहान म्हणता का?
बरं, बरं.
कसं म्हणता तुम्ही सर्वोच्च न्यायालयाला?
लहान खोली कोणाला तुम्ही कशाला हे करायला?
अहो, तुम्ही म्हणले का आता? तुम्ही अहो, बघा, मी तुम्हाला उत्तर द्या बघा. तुम्ही सभागृहात बोलायला, सभागृहात बोलायला बघा, माझं
मी तुम्हाला तुम्हाला मी ज्यावेळेस उत्तर द्यायला त्यावेळेस
बरं, आपण
अहो, साहेब, यांचं कसं मत आहे, उर्दू नाव वादग्रस्त आहे म्हणजे आम्ही का पाकिस्तान आलेलो आहोत का?
असं कसं?
तसा विषयच नाही.
कसं म्हणताय उर्दू वादग्रस्त आहे म्हणून? याला काय अधिकार म्हणायचं? कसं म्हणू शकते ते? सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं, माझा बाप नाही सर्वोच्च न्यायालय, बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे. वाचा अनुच्छेद 12 मध्ये काय म्हणतो बाबासाहेब?
आराध्यपूर नाव देणार का मग?
हा, तुम्ही टाका प्रस्ताव. चला, माझी संमती, चला घ्या साहेब. माझा पहिला घ्या. चला, माझी सही घ्या, आराध्य चला.
प्रस्ताव दिलेला आहे.
अहो, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे.
अच्छा सुनो, मैं एक बात बोलता हूँ जाकिर.
काय बोलता उर्दू?
सुनो.